नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्या अंडमान आणि निकोबारचा समुद्रात आज मान्सून पोहोचलेला आहे आणि या मान्सूनचा ढगांमुळे आपण पाहू शकता अंडमान आणि निकोबारचा आ, समुद्रात आपल्याला इथे ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. लवकरच बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला एक स्ट्रॉंग वेदर सिस्टम पाहायला भेटणार आहे. येणाऱ्या बावीस तारखेला बंगालच्या उपसागरात एक कमी दाब पाहायला आपल्याला भेटू शकते. सध्या आपण पाहू शकता आज पण राज्यामध्ये काही ठिकाणी खास करून दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये पाऊससाठी अनुकूल वातावरण बनलेलं आहे. घाटमाथ्याचा भाग आणि दक्षिण पश्चिमच्या भागात आज विजेच्या कडकडाटासोबत पाऊस झालेला आहे. विदर्भातही काही भागामध्ये आज आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन उत्तर प्रदेशच्या भागावर बनलेला आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा बिहारपर्यंत येत आहे. एक आणखी कमी दाबाचा पट्टा मध्य महाराष्ट्रापर्यंत येत आहे आणि मध्य महाराष्ट्राच्या भागावरही एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा तमिळनाडू आणि इंटिरियर कर्नाटकाचा भागावर बनलेला आहे. इकडे यमनच्या भागात एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेला आहे. या व्यतिरिक्त आपण पाहू शकता केरळच्या भागात जबरदस्त पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहेत आणि मुसळधार पाऊस केरळच्या भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये बंगालच्या उपसागरात एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनणार आहे आणि लवकरच याचा रूपांतर कमी दाब, त्यानंतर डिप्रेशन आणि डीप डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता दिसत आहे. या संदर्भातला अपडेट हवामान केंद्राकडून डीप डिप्रेशनपर्यंत जाणार आहे, या संदर्भातलाच दिला आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओची सुरुवात आपण खुशखबरीपासून करूया. आज आपल्याला मान्सून हा अंडमान आणि निकोबारचा समुद्रात पाहायला भेटलेला आहे. आज एकोणीस तारीख आहे आणि सध्या मान्सूनची लाईन हे आपण पाहू शकता सध्या अंडमान आणि निकोबारचा समुद्रामध्ये बनलेली आहे. आपल्याला आपल्या राज्यामध्ये येणाऱ्या पाच तारखेपासून तर दहा तारखेचा मधात मान्सून हा पाहायला भेटू शकते आणि पंधरा तारखेपर्यंत राज्यातील बहुतांश भागामध्ये मान्सून हा आपला प्रभाव टाकणार आहे. मान्सून राज्यामध्ये पाच तारखेपासून पंधरा तारखेचा मधात आपल्याला पाहायला भेटू शकते. नॉर्मल डेट्स आहेत हे आणि होऊ शकते की यामध्ये प्लस होऊ शको आणि मायनस होऊ शको, प्लस मायनस डेज असतात, पण नॉर्मली मान्सून पंधरापासून तर पाच जूनच्या मधात राज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकतो आणि आल्याबरोबर मान्सून काय सक्रिय होणार आहे का या संदर्भात आपण तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये अपडेट्स देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. लवकरच बंगालच्या उपसागरात एक वेदर सिस्टम बनणार आहे आणि या वेदर सिस्टममुळे मान्सून काय समोर वाढतो का किंवा सत्तावीस अठ्ठावीस तारखेलाच केरळमध्ये धडकतो का यावर आपण लक्ष ठेवून आहोत सध्या तरी.
मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये साडेआठचा वेळ होत आहे आणि सध्याच्या काळात आपण पाहू शकता यवतमाळच्या भागात विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग दिसत आहेत. वाशिम आणि अकोल्याच्या भागातही काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. आज इकडे वर्धा आणि नागपूरचा काही भागामध्ये पाऊस झालेला आहे. भंडाऱ्यामध्ये एक दोन ठिकाणी पाऊस झालेला आहे. बाकी अमरावतीच्या भागातही पाऊस झालेला आहे. जर तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला कळवू शकता. मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. यवतमाळच्या भागात नांदेड, परभणी, हिंगोली, धाराशिवपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते आणि दक्षिण पश्चिमच्या भागात उद्यासुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि इकडे सांगली, सातारा या भागात तुरळक ठिकाणी, सोलापूरच्या भागातही तुरळक ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला उद्या भेटू शकते. उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट असणार आहे. पाऊस होण्याची शक्यता उष्णतेची लाटीमुळे या भागात आपल्याला कमी दिसत आहे आणि आता येणाऱ्या दिवसामध्ये राज्यात उष्णतेची लाट वाढणार आहे. याचा प्रमुख कारण म्हणजे मॉइश्चर हा बंगालच्या उपसागर ऑब्झर्व करू शकते आणि या मॉइश्चर ऑब्झर्व केल्यामुळे राज्यामध्ये वेदर सिस्टम्स कमी होऊन जातील आणि यामुळे आपल्याला आपल्या राज्यामध्ये जबरदस्त उष्णतेची लाट येणाऱ्या दिवसामध्ये पाहायला भेटू शकते. इकडे पाहू शकता आपण केरळच्या भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अलर्ट केरळच्या भागामध्ये हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढील चोवीस तासात संपूर्ण महाराष्ट्राचा जर मी तुम्हाला हवामान अंदाज सांगितला तर पुढील चोवीस तासामध्ये तुरळक ठिकाणी इकडे पाऊस होण्याची शक्यता वर्धा, भंडाऱ्यातील काही भाग, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूरतील उत्तर भागामध्ये काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूरमध्ये आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत उत्तर भागामध्ये काही ठिकाणी पाऊस होणार आहे. वर्ध्यामध्ये काही पुलगावच्या भागाचा आसपास पाऊस होऊ शकते काही भागामध्ये आणि यवतमाळमध्येही तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. इकडे अमरावती आणि वाशिममध्येही तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बाकी बुलढाणा आणि जालन्यापर्यंत तुरळक ठिकाणी आपल्याला हलका ढगाळ वातावरण पाहायला भेटू शकते. किंचित जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण आपल्याला या भागामध्ये दिसणार आहे. बाकी जर आपण इकडे मराठवाड्याचा भाग बघितला तर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, धाराशिव आणि सोलापूर, सातारा, सांगली तसंच इकडे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा घाटमाथ्याचा भाग, कोल्हापूर या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. नांदेडचा उत्तर भागामध्ये काहीसा भाव भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता तुरळक ठिकाणी या भागामध्ये दिसणार आहे. घाटमाथ्याच्या भागामध्ये आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटणार आहे आणि मागील संपूर्ण आठवड्याभर या घाटमाथ्याच्या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटलेला आहे. तसंच आपण जर इकडे पाऊस होण्याची शक्यता नाही दिसत आहे या भागाबद्दल तुम्हाला सांगितलं तर नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, इकडे रायगडचा उत्तर भाग, पुणेचा भाग, नगरचा भाग, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या भागामध्ये उष्णतेची लाट जबरदस्त पाहायला आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये भेटू शकते. पाऊस होण्याची शक्यता कमी आहे. अशी शक्यता बुलढाणा आणि राहिलेला वाशिम आणि जालन्याच्या भागातही असणार आहे. याही भागात उष्णतेची लाट हे वाढणार आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये राज्यात पंचेचाळीस शेहेचाळीसपर्यंत तापमान जाण्याची शक्यता दिसत आहे. तर नागरिकांनो, येणाऱ्या दिवसामध्ये असं तापमान जाण्याची शक्यता आहे, तर आपलं काळजी घेण्याची गरज आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या सकाळी आपण तालुक्यासोबत पाहणार आहोत की उद्या कोणत्या भागामध्ये पाऊस होणार आहे. तर ती व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलसोबत कनेक्ट करा.